मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी नामपूरमधील बैल बाजार दाखवणार आहे. नामपूर हे तालुका सटाणा म्हणजे बागलाण आणि जिल्हा नाशिकमधलं गाव असून हा बाजार दर बुधवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने जातीवंत खिल्लार बैल बघायला भेटेल, ज्यांची शिंगपगडी ही छोटी शिंगपगडी असते मित्रांनो, आणि थोडे बैठकी मापाचे चांगल्या दर्जाचे मित्रांनो बैल वगैरे असतात. मित्रांनो, या बाजारामध्ये जी कामाची गॅरंटी दिली जाते ती गाडी वखर नागर, त्याचबरोबर मित्रांनो ती म्हणजे लोखंडाची बोली दिली जाते असते मित्रांनो. म्हणून या बाजारात ज्या किमती बैलांच्या ते इतर बाजाराच्या तुलनेमध्ये थोड्या उच्च किमती असतात मित्रांनो, थोड्या म्हणजे बऱ्यापैकी उच्च असतात. पण जी क्वालिटी मित्रांनो ती देखील जी कवडी क्वालिटी असते म्हणजे चार दात, सहा दात, करदात या क्वालिटीमध्ये तुम्हाला बैल वगैरे बघायला भेटेल मित्रांनो. तर आजचा बाजार वगैरे आता ब जवळपास बऱ्यापैकी सीझन इकडचं आवरलं गेलेलं आहे नामपूर बाजाराचं. हा आपला आजचा म्हणजे इकडचा शेवटचा बाजार असा असतो धरून चला. याच्यानंतर नामपूर बाजारात जेव्हा चांगली क्वालिटी येईल तेव्हा व्यापारी वगैरे फोन करतील, तेव्हा मी इकडे येणार आहे. आता सध्या सीझन हे आवरलं गेलेलं आहे. आता माल पहिल्यासारखा आता माल जो पेरणीचा सीझन ते आवरला गेला. आता पोळ्याच्या टाईमला मित्रांनो तुम्हाला मी नामपूर बाजार दाखवणार थोडा पोळ्याच्या एक दोन दिवस अगोदरचा. मित्रांनो, या बाजारामध्ये जी बैलांची जी खरेदी विक्री ही इतर दिवशी जास्त चालत असते बाजाराच्या दिवसापेक्षा. कोणी ना कोणी बाजारामध्ये येत असतात, सगळ्यांच्या दावणी बाजारामध्ये इकडे शेड वगैरे आहेत, शेडमध्ये बैल वगैरे यांचे असतात. म्हणून केव्हाही कोणीही बैल खरेदी करायला इकडे येत असतात. म्हणून बाजाराच्या दिवशी कमी, इतर दिवशी जास्त बैल विकले जातात. बाकी बाजाराच्या दिवशी तुम्हाला बदल्याचे बैल बघायला भेटतील किंवा मग डायरेक्टचा माल जो उरला असतो तो देखील बघायला भेटणार आहे. चला, व्हिडिओ आजचा संपूर्ण बघा. व्हिडिओ व्हिडिओ आला व्हिडिओ लाईक करा. तुमच्याकडे कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा. हो
आता आई तेरा तेरा टेर मालेगाव टेर.
कथा आहे जोडी तेरा मालेगाव तेरा का बदला का जोडी शेतकरी ना काय बदलीने जोडी तुम्हाला टॉपने असेल यार.
हा बदला होती. मग
काय मार्केटने जोडीची बदला जोडी आणतोस तुम्ही? समजायला कशी जोडी दिली मला?
चार चार हजार
तेल चार चार दिले का? हा का, क्या बात आहे मित्रांनो. हे बघा, ही जोड बदल्याची जोड आहे.
एकावन्न हजार रुपये,
याच्यावर तुम्हाला अंदाजा लागून जाईल बदल्याची जोड ही आहे. तर जी जी जोड दिली असेल ती कशी असणार आहे अजून? वरून किती बदला दिला? एकावन्न का?
एकावन्न हजार.
क्या बात, ही जोड देऊन एकावन्न हजार मित्रांनो बदला. चंदभाऊची दावानी सुटणी राहणार का?
अरे काय रे ते गेल ना बैल जोडी बदला एकावन्न हजार.
दाताला किती बापू भाई?
चार चार
चार चार दाते का?
यास ना दोन्हीच ना जा तिकून जा.
जरा
जवळ जा, जवळ धरा, जवळ धरा, जवळ या ना, नाद धरा, ये जवळ.
जवळ.
मानावर उचलते.
काय ऑफर काय बापू?
बोला बोला फोन बोला बोला.
ऑफर
ऑफर त्यांची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर का? कामाची बोली लोखंडाची सगळी का?
सर्व कामाची बोली, लोखंड्या बिखंड्या सर्व. नाद खुळा वस्तू इथे, नाद खुळा.
गरीब का?
अरे बाईक वर खोलायची बोली त्यांची.
शहास किती धावणे पुरं धावणच
हे दावा चार चार सहा.
चार चार सहा सहा का? मित्रांनो, चार दात सहा दात सगळे वासरांची धावणे आता ही.
मिक्सर मागचा नको घालू. नाही ना, नका नका. दस नका पोच मोठा.
अजिबात नाही, शब्द नाही, मी बी शब्द सोडला.
आपले शब्द सुटी घ्या म्हणा फक्त बस. हा म्हणे. तुम्ही काय पांतर मला द्या मामा.
नाही.
जरा एक नोट घ्या दादा. बघा तुम्ही घेऊन नका नका द्या म्हणा. पैसा तुमले रावण्या तरी कडे द्या घ्या. तुम्ही दोन तास नोट घेऊन आले, तुम्ही दागी पाहिजे बरं. तुम्ही घ्या हा म्हणा.
अहो दादा, दुसरी नोट घेणे का माझ्या पहिला तुमच्या भेटत नाही.
हा तुम्ही घ्या दादा, आम्ही तुम्ही एवढी इज्जत करत घ्या.
हा, मग तुम्ही एवढं लक्षात घ्या हो.
चार चार दाताचा क्वालिटी पाहा ना, कोणती शरीर कोणत्याही बैलच गरीब पार गुडघा एवढं लेकरून सोड द्या ना.
परत पाहा नाही भेटत.
अहो काय एक चाळीसले आणि दीडले बैल मागतोस तुम्ही
एक चाळीस दीड लाख रुपयाला आपण नाही.
टटकाने कालोकले मामा बाबा काय पुढे बैल बैल इंजेक्शन नाही मारा का त्याला, गाडी मारा ते लकडा राहता म्हणून मारा ते ओके विजिट ना काही नाही.
दाताला कशी शेटी?
एक चार सहा सात.
सहा सहा आहे का?
माल.
घेतली का भाऊ? केवढ्यात घेतली?
बैल बदला.
बैल बदला कशी?
सत्तर.
बैल बदला सत्तर हजार.
हा, आम सब सफेदच आहेत ना.
तुमच्या कसे बैल आहेत? अशी खिल्लार आहे का?
हा, खिल्लार आहे.
दाताला किती ते?
तो मग एक दोन जाते, एक चार सहा जाते.
एक दोन दात, एक सहा दात.
हा, नाही जोडच आहे ना, पण मग शिकावायला वाले गोरा आहे आणि एक म्हैस सफेद आहे.
अच्छा, जोड आहे का खालवर आहे ते? अच्छा, आता बैल बदलावरून सत्तर हजार दिले.
हा, गोळ गोळवाट.
कुठलं गाव तुमचं? गोडवाडकर.
हा हा, गोळवाट.
गोडवाडा, तालुका कन्नड कळवण का सटाणा तालुका.
नाही, सटाणा. हा.
चालेल, ठीक. केवढ्यात घेतली हो?
हा, ती आपले बैल देऊन साडे बेचाळीस दिली.
केवढ्यात घेतली? बैलातून साडे बेचाळीस हजार. अच्छा, दाताला किती ते?
चार सात.
चार सहा का? कुठले तुम्ही?
विसापूर कळवण.
विसापूर कळवण का? काय नाव तुमचं?
डबल पवार.
बबलू पवार. तुम्ही तुमच्या बैलांची काय किंमत धरली?
आपला गण आता गण जायचे त्यात पन्नास घ्या त्याचे जायचं.
तुम्हाला आला का? ओके. आणि म्हणजे चाळीस म्हणजे नव्वद बे ब्याण्णव ना तुमले पन्नास द्या. चालेल, ठीक. मित्रांनो, ही संपूर्ण जी दावण आहे चंदूभाऊ सोनवणे यांची, हे ही परतीच्या पुढची दावण चंदूभाऊ यांची दावण आहे. आता बऱ्यापैकी सीझन आहे आवरलं गेलेलं आहे. यांनी देखील इतर दिवशी बऱ्यापैकी बैल हे विकलेले असतात. जेव्हा ही नवीन बैल आले तेव्हा त्यांच्याकडे हक्काचे कस्टमर असतात, त्यांनी सांगून ठेवलेलं असतं की बैल आले तेव्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करा, अशी अशी जोड आम्हाला पाहिजे. मित्रांनो, ही जोडी बघा, यांच्याकडे बदलामध्ये असे बैल येतात. बघा तुम्ही बदल्याच्या बैलांची क्वालिटी बघा तुम्ही. हे बघा बदल्याचे बैल मित्रांनो अशी एक नंबर क्वालिटी असतात. म्हणजे विचार करा तुम्ही, जे जोडी इकडनं दिली असेल यांनी ती कशी क्वालिटीची असेल. मग ही बदल्याची जोडी सकाळी आली होती, तर बदल्यामध्ये अशी क्वालिटी येत असेल तर मग जी यांनी इकडनं दिली ती कशी असेल, कारण की समोरचा बदला देऊन वरून एकावन्न हजार जे असेल ते त्यांनी दिलेले आहेत. आता ही बघा, ही पण जोड आहे, ही पण जोड आहे. मित्रांनो, ही यांच्याकडची मीडियम क्वालिटी जे आणत असतात, मीडियम क्वालिटी आणत असतात. बाकी अजून जी तुम्ही मागच्या दोन आठवड्यापूर्वी एक जोडी पाहिली होती, दोन अकरा त्याची ऑफर होती. मित्रांनो, सौदा इथं काहीही कसाही होऊ शकतो. त्यांनी मला ऑफर जरी दोन अकरा सांगितली होती, पण ज्यावेळेस सौदा झाला त्या जोडीचा, ती जोडी अडीच लाखाला विकली होती. म्हणजे कसं असतं, एक वाढीव किंमत सांगत असतात, मग त्यानुसार शेतकरी जसं दाम लावत असतो, कमी होत असतो, त्यानुसार ते देत असतात. तर ती जोडी अडीच लाखाला मित्रांनो विकली गेली होती.
दावण आहे. याच्यामध्ये हे काही बदल्याचे बैल आहेत, ही गाडीचे आहेत डायरेक्ट, ते तिकडचे बदल्याचे, हे गाडीचे, हे गाडीचं आहे, गाडीचं आहे, आ- हे देखील गाडीचे. तर अं, आज बाजार भरपूर थंडा बाजार आहे. काहीतरी जेवढं होतं तेवढं तुम्हाला दाखवलं आहे मी आता.